नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण लोकसभेचे अपक्ष उमेदवार राकेश जैन यांनी डोंबिवलीतील गोग्रासवाडी प्रकाश विद्यालयात कार्यकर्त्यांची बैठक घेतली. बैठकीत त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील नागरिकांची चिंता व्यक्त केली. ते म्हणाले, कल्याण लोकसभा मतदारसंघात विशेषतः सत्तावीस गावामध्ये पाणी पुरवठा व्यवस्था नाही. तसेच कल्याण डोंबिवली परिसरातही एकही मोठे महाविद्यालय नाही. सिव्हिलसारखे मोठे रुग्णालयही नाही, ज्यातून सर्वसामान्य गोरगरिबांना त्याचा लाभ घेता येईल. मी गेल्या अनेक वर्षापासून माझं काम करत आहे. माझ्या पाठीशी नागरिकांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे मी ह्या निवडणुकीला उभा राहिलो आहे. माझं काम मी करेल आणि मला विश्वास आहे की मी निव- नक्कीच निवडून येईल.
मी माझा स्वतःचा एजेंडा आहे. मी लोकांसाठी काम करण्यासाठी, त्यांना न्याय मिळण्यासाठी मी लढणं ठरवलं आहे, म्हणून मी लढणार. मला कुठलाही सपोर्ट, कोणाचा पार्टीचा, पक्षाचा सपोर्ट नको. मला माझ्या समाजाचा सपोर्ट आहे. त्यांनी सांगितले की तुम्ही लढा, म्हणून मी लढतो. ते मुंड कोणी काही पण असू द्या, माझा जो एजेंडा आहे, मला लोकांना सांगायचं आहे की तुमच्यासाठी आत्तापर्यंत काय झालं आहे आणि मी काय करून देणार. मी लोकांसाठी लढतो. माझ्याकडे धनबल नाही आहे, तो विषय वेगळा आहे. पण आता लोकतंत्रमध्ये पहिल्यासारखं नाही आहे. लोक कामाला, विकासाला मत देतात. मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि सामाजिक कार्य करताना बरेच लोक जेव्हा येतात, जिला डिलिव्हरीचा साठी असेल, हॉस्पिटलसाठी येतात, एज्युकेशनसाठी, ॲडमिशनसाठी येतात, तेव्हा मला कळालं की खरंच आपलं स्मार्ट सिटी म्हणतात, बरंच काय काय ते विकासाचे काम म्हणतात, पण नाही झाले. लोकांना खूप त्रास होतो. लोकांसाठी कोण बोलणारा माणूस पाहिजे, म्हणून मी ठरवलं की मी लढणार. माझं धोरण फक्त विकास करायचं. जे काम झाले नाही आत्तापर्यंत ते विकास कामं करायचं, बाकी काहीच नाही. मी विद्यार्थी परिषदपासून कामं करतो. माझा पंचवीस वर्ष झाले ह्या फील्डमध्ये येऊन. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश पदाधिकारी होतो आणि बरेच सामाजिक संघटनामध्ये मी कामं केलं आहे. आत्तापर्यंत भाजपने मला कुठून काही सांगितलं नाही आहे की तुम्ही पदावर नाही आहे. मी भाजपचा कार्यकर्ता आत्तापर्यंत पण आहे. शंभर टक्के माझा विरोध फक्त माझे एरियाचा, माझी लोकसभाचा विकास झाला पाहिजे, माझं मत हीच आहे, बाकी काहीच नाही. आत्तापर्यंत उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे. आत्तापर्यंत उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे. ज्या दिवशी ऑफिशियली उमेदवारी जाहीर होईल मग तेव्हा आपण बघू, पण मी लढणार ही ठामपणे सांगतो. माझी भूमिका ठाम आहे. मला लढायचं आहे आणि माझा लोकसभा मतदारसंघ आहे, त्याचा विकास करायचा आहे, त्याचे जे बरेच प्रश्न आहे ते सोडवायचं आहे.
The bureau report, Discovery T V News. या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.